मनोज जरांगे पाटील 29 जून रोजी आंतरवाली सराटीमध्ये एक राज्यस्तरीय बैठक घेणार आहेत आणि या बैठकीला राज्यभरातून समाज बांधव मोठ्या प्रमाणात येणार आहेत आणि ऐतिहासिक अशी बैठक होणार आहे असं देखील सांगण्यात आलं आहे. पण मात्र या बैठकीच्या माध्यमातून राज्यातल्या 288 आमदारांना निवेदनसुद्धा देण्यात आलं आहे, म्हणजे आमंत्रण देण्यात आलं आहे की तुम्ही आंतरवालीमध्ये या, मराठा आरक्षणावर चर्चा करा, मराठा आरक्षणावर तुमची भूमिका काय आहे, तुमचं समर्थन आहे, विरोध आहे, तुमची भूमिका काय आहे हे सांगण्यासाठी, त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आंतरवाली सराटीमध्ये या. जे आमदार येतील, जे खासदार येतील ते आपले आहेत, मग जे येणार नाहीत ते आपले नाहीत, असं मनोज जरांगे पाटलांनी एका TV चॅनलशी बोलताना सुद्धा सांगितलेलं आहे आणि आमदार खासदारांना आंतरवालीमध्ये येण्यासाठी आव्हान केलेलं आहे. आता जरांगे पाटलांनी आव्हान केलं आणि जरांगे पाटलांना भेटण्यासाठी काही आमदार आणि खासदार हे आंतरवालीकडे दिशेनं जात आहेत, जरांगे पाटलांची भेटसुद्धा घेत आहेत. अशाच पद्धतीनं बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि राष्ट्रवादीचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे या दोघा जणांनी आंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्याला समर्थन दिलंय, पाठिंबा दिलाय. हे जात सध्या आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून कळतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी राज्यातल्या सगळ्याच पक्षाच्या आमदारांना हे आव्हान केलेलं असतानाच राष्ट्रवादीचेच आमदार मनोज जरांगे पाटलांना भेटण्यासाठी का जात आहेत, राष्ट्रवादीचेच आमदार खासदार जरांगे पाटलांना पाठिंबा का देत आहेत? मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल आणि shivsena उबाठा गट असेल, तसं एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे काही आमदारसुद्धा जात असतात, म्हणजे त्याच्यामध्ये संदीपान भुमरे असतील, संजय शिरसाट असतील, भाजपचे नारायण कुचे असतील, हे देखील आंतरवालीमध्ये जात असतात, जरांगे पाटलांची भेट घेत असतात, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे म्हणतात, पण मात्र प्रत्यक्षात त्या संदर्भात भूमिका मांडत नाही असं देखील काही जण म्हणतात. पण मात्र ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांना पाठिंबा आणि समर्थन जास्तीत जास्त राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्याच आमदाराकडून खासदाराकडून मिळालेलं दिसतं अशा सुद्धा कमेंट मोठ्या प्रमाणात येतात. पण मात्र कोणी जरी पाठिंबा दिला, समर्थन दिलं, हे फक्त दाखवण्यासाठी करतात. ज्या वेळेला सभागृहामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा होते त्यावेळेला मात्र कोणीही त्या ठिकाणी बोलत नाही, सरकारला धारेवर धरत नाही. इकडं मात्र अशा पद्धतीनं आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, आमचं तुम्हाला समर्थन आहे, हे फक्त दाखवण्यासाठी हे नेते करतात का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आता जरांगे पाटलांनी जरी 288 आमदारांना राज्यातल्या आमंत्रण दिलं असलं की आरक्षणावर चर्चा करण्यासाठीचं, त्या चर्चेला मात्र मराठवाड्यातलेच काही मोजकेच आमदार आणि खासदार जरांगे पाटलांच्या भेटीला जातील असं सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. आणि जे आमदार मग जरांगे पाटलांना भेटणार नाहीत आरक्षणासंदर्भात भूमिका मांडणार नाहीत त्यांचा मात्र 2029च्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटील भुगाच करणार आहेत असं सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.